Husn tera tauba tuba तौबा तौबा.
अबे साले.
हे काय करते काय तू?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
One two three four.
Two three
मला पण लावे ना.
चल करू स्टार्ट. अंघोळ पण नाही केली आणि बघा ब्लॉग चालू करायला लावलाय. तर नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर उमाला पोचा मारते ते तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणून बघा मला न अंघोळ करताच तिने ब्लॉग चालू करायला लावलाय. बघा कशी पोचा मारते.
आत्ता उठलेला माणसं आहे ये.
हां
मी सकाळी सहा वाजता, म्हणजे आज सॅटर्डे आहे म्हणून सहा वाजता उठली, अदरवाईज माझा दिवस कधी स्टार्ट होते?
हम्म. हे बघा एवढी बिझी आहे कामामध्ये की आज सॅटर्डे आहे संडे आहे ते पण तिला माहिती नाही.
ये फंस गया सी.
हा, सॅटर्डे संडे एकच
हा, सॅटर्डे संडे एकच.
आहे. ते अनाया घरी आहे ना, तर मला सॅटर्डे संडे सगळं एकत्रच वाटतंय.
आज संडे आहे आणि गुरुपौर्णिमा आहे, तर तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर पंढरपूरवरनं आलोय आपण आणि तुम्ही जो पंढरपूरच्या व्हिडिओला जो रेस्पॉन्स दिलाय सुपर्ब, मजा आली.
येस,
म्हणजे तिकडचा तिकडचा जो रिंगण असतो आणि वारीकरांचा जो जी भक्ती असते ते बघण्यासारखंच आहे. तर नसेल गेले तर पुढच्या वर्षी वारीला एक दिवस नक्की जावा, दिव्या घाटात जावा किंवा पंढरपूरला जावा. पण तुम्हाला म्हणजे भक्तिभावाने तुम्हाला पंढरपुराचे आशीर्वाद घ्यायची काहीतरी अनुभव अलगच आहे.
आज गुरुपौर्णिमा आहे, म्हणजे आज प्रणीतचा रिअल बर्थडे आहे, कारण प्रणीत आज जन्म झालेला आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी, म्हणून आज त्याच्या रिअल बर्थडे आहे.
हां, अच्छा अच्छा,
तर happy birthday to you.
thank you thank you.
Yes.
आणि बर्थडेचा पण ब्लॉग बनवला नाही ना आपण?
हा, ॲक्च्युली बर्थडेचं नाही.
हां, तर टू इन वन ब्लॉग बनवूया चला.
येस.
तर अनाया कुठं आहे? आज रविवार आहे, सुट्टी आहे, अनायाचे पण एक्झाम सुरू आहेत.
अनायाचा काय आता पत्ता नाही, ती नाही उठणार आहे.
हां, तर आता अनायाला उठूया आपण. अनाया गुड मॉर्निंग. चल उठ, बघ किती पाऊस पडतोय. आज गुरुपौर्णिमा आहे ना. हां, हे बघा मिकी माऊसच्या ब्लँकेटमध्ये झोपली. चल फ्रेश हो, उठ. भरपूर दिवस झाले आपण व्हिडिओ नाही बनवला. आणि अनायाला बघा, अनाया आज तुझी जी ड्रॉइंगचा गुरु आहे ना तिला भेटायला जाऊया आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी. ओके, चल उठ, आंघोळ करूया, फ्रेश होऊया आणि मग भेटूया आपण. On your mark, get set, ready. ओ चला तर आंघोळ वगैरे करून दिवाबत्ती वगैरे करून आलोय आपण किचनमध्ये.
तू अंघोळ कर की नको करू, तसंच वाटते.
म्युझिक.
गजब बेइज्जती है।
चला तर थोड्याच टाइम आधी बोलली होती की आता तुझा आज तुझा बर्थडे आहे आणि बर्थडेच्या दिवशी चांगला कॉम्प्लिमेंट दिलाय बघा तिने. तर काय आज इडली, डोसा, सांबार, वडापाव?
आणि बर्थडेच्या दिवशी तुला काम पण आहे नारियल किसायचं, कारण आम्ही बनवते आज मसाला डोसा आणि चटणी.
हा ते तर रोजचंच आहे माझं. हां आज पाऊस एवढा पडतोय, बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला पावसाचाच आवाज येत असेल, तर तुमच्याकडे कसा क्लायमेट आहे ते नक्की कमेंट करून सांगा.
येस.
आणि मसाल्यांचा काय ऑर्डर वगैरे पॅक केलीस? किती किलो पॅक करायचं आहे?
हो, आज मसाल्याची आपल्याकडे चार किलोची ऑर्डर आहे.
अरे बापरे.
आणि मंडळी आता पाऊस पडत आहे म्हणून लवकर तुम्हाला मसाला भेटणार नाहीये, तर आपल्याकडे आता थोडा स्टॉक आहे, तर लवकर ऑर्डर करा म्हणजे जेणेकरून तुम्हाला लवकर ते मसाला भेटून जाईल.
हां हां तर अनाया आलेले आहे आपल्याला मसाले पॅकेट मदत करायला. हे बघा, जर तुम्हालाही इच्छा असेल आपला आगरी कोळी मसाला मागवण्याची तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती मेसेज करू शकता. आपल्याकडे घरगुती लोणचाही आहे आंब्याचा, आहे ना, स्टॉकमध्ये आहे ना, तोही ऑर्डर करू शकता तुम्ही. आता कोळंबीचा लोणचा आपण बनवत नाही, जेव्हा आपल्या बोटी चालू होतील तेव्हा आपण कोळंबीचा पण लोणचा बनवूया ना अनाया. हे बघा आंब्याचा लोणचा पण आहे स्टॉकमध्ये, थोडाच उरलाय. जर इच्छा असेल तर नक्की कॉल करा किंवा व्हॉट्सॲपवरती तुम्ही मेसेज पण करू शकता. चल भर ये. चला तर नाश्ता वगैरे करूनशी आलोय आपण आपल्या कोळी किचनमध्ये. तर गुरुपौर्णिमा आज आणि गुरुपौर्णिमाची स्पेशल भाजी दिसते तुम्हाला. कसली भाजी आहे ही?
मटर पनीर.
मटर पनीर. हे बघा कशी एकदम चमचमीत भाजी बनवताना. आपला घरगुती जेवण असला तरी आपल्या ज्या शेफ आहेत इकडे ज्या कामाला येतात ताई लोक, ते एकदम हे बघा भारी ग्रेव्हीच कसली भारी वाटते बघा. हां तर आता संपूर्ण भाजी झाल्यावरती तुम्हाला एक लुक देतो. तर कशी वाटते ग्रेव्ही नक्की कमेंट करून सांगा. आज मासलीमध्ये काय नाही, हां मासलीची पण ऑर्डर आहे ना, सुरमईची पण ऑर्डर आहे आपल्याला, पण आज उपास आहे म्हणून आम्ही आज स्पेशल भाजी बनवली बघा. चला दुपारीचे बारा वाजलेत, तर भाजी वगैरे झाली आणि इकडे बघा अनाया आली. हा अनाया, कुठे निघालीस?
हाय, आज गुरुपौर्णिमा आहे ना, तर त्यानिमित्त मी माझी ड्रॉइंगची टीचरला गिफ्ट द्यायला चालली आहे.
अच्छा, आर्ट्स टीचरला गिफ्ट, गुरुपौर्णिमा विश करायला चाललीस.
येस, ते पण मी बनवलंय
अच्छा, तू तिच्यासाठी आर्ट्स बनवलाय काय?
गिफ्ट.
काहीतरी क्रिएटिव्हिटी वर्क केलाय तिने आणि काहीतरी गिफ्ट घेऊन चालली बघा. वाह, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरुला विश करायला चालली. Very good.
आणि आज संडे आहे म्हणून मी माझे स्कूलचे टीचर्सला गिफ्ट नाही देऊ शकत, पण मी उद्या स्कूलला जाऊन पण मी त्यांना रोज आणि मी एक गिफ्ट बनवणार आहे.
हां हां त्यांच्यासाठी पण गिफ्ट घेऊन जाय देणार आहे. पण सकाळी तू विश केलास ना त्यांना? हां, त्यांना सकाळी विश केलाय आणि आता आर्ट्सच्या टीचरला घेऊन चालली गिफ्ट.
फ्रेंड्स, जे तुम्ही बघू शकता ती माझी ड्रॉइंगची टीचर आहे आणि जे मी छान छान ड्रॉइंग्स बनवते ती मी तिच्याशीच शिकलेली आहे. Thank you so much, I love you.
हो, thank you. <laughs>
Actually thank you so much. Actually माझे अ, जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यामुळेच खरं तर मला अ, जास्त प्रेरणा भेटते की त्यांच्या अ, त्यांच्याकडे बघून असं वाटतं की त्यांच्यामध्ये खूप साऱ्या क्वालिटीज आहेत, त्या आपण बाहेर काढल्या पाहिजेत आणि तिच्यामध्ये ऑलरेडी खूप हिडन क्वालिटीज आहेत ज्या फक्त इथे येऊन त्याला आपण आम्हाला फिनिशिंगचं करायचं काम आम्ही आम्ही करतो.
बरोबर बरोबर. हो हो, खरंच. आणि आम्हाला पण कधी वाटलं नव्हतं अनाया एवढी फटाफट शिकेल म्हणून आर्ट्स.
ॲक्च्युली मुलांनी पण तेवढा सपोर्ट केला पाहिजे आणि मुलं खरंच खूप सपोर्ट करतात.
हां, हो, thank you thank you. जर तुम्ही कुठे राहत असाल आपल्या सेबीडी बेलापूरमध्ये किंवा सेक्टर आठमध्ये तर मॅडमला कॉन्टॅक्ट करून अनायासारखा आर्ट शिकू शकता तुम्ही.
Thank you ma'am.
तुमचा नंबर Mention करतो मी madam.
You always welcome. Yeah, you always welcome.
चालेल चालेल, thank you.
Thank you so much Anaya, thank you.
हां, आणि गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा तुम्हाला.
या तुम्हाला सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
Thank you thank you. Hi, तुझं नाव काय अनाया?
Akanksha.
हाय आकांक्षा, तू ड्रॉइंग काढतेस? हां, काय काढते ड्रॉइंग? हे बघा, आकांक्षाने पेंटिंग केलेली आहे ना. हां, हे चित्र पण तूच काढलंस? हो, हे बघा चित्र पण काढलंय आणि पेंटिंग पण केले बघा, मस्त. चला तर अनायाच्या गुरुजीला भेटून आलोय आणि आपल्या कोळी किचनमधल्या सर्व ऑर्डर्स पण देऊन आलोय. आणि आता बघताय तुम्ही अडीच वाजलेत आणि आपण जेवायला आलोय. आणि जी भाजी मी तुम्हाला दाखवली होती आपल्या कोळीच किचनमध्ये बनते तीच दिसते तुम्हाला ना अनाया. सोबत दाल, चपाती आणि लोणचा. आणि हा आंब्याचा लोणचा आहे. आणि या आंब्याच्या लोणच्याबद्दल सांगायचं म्हणजे जी आपली मंडळी आपल्या इकडे जेवायला येतात ना, आम्ही टेस्टिंगला देतो आणि नुसता टेस्टिंगला दिल्यावरती ही अख्खीची अख्खी बरणी ते लोक घेऊन जातात ना अनया.
हम्म
हां, तर तुम्हालाही इच्छा असेल असा मँगोचा लोणचा मागवायची तर नक्की व्हॉट्सॲप करा.
हम्म इतकं आवड.
काय उमा मॅडम? हां, तर आता आपण जेवून घेऊया. आणि उमा मॅडमनी कोणती इश्क तेरा तौबा तौबा ना, त्याच्यावरती Dance प्रॅक्टिस केलेली आहे, तो स्टेप तुम्हाला करून दाखवणार आहे.
कोणी कधी कधी दोन दिवस पासून कोण प्रॅक्टिस करते?
ऑल the best. <laughs> आता बघा, हा हा फिमेल, हा आता फिमेल Vicky Kaushal तुम्हाला बघायला मिळणार आहे.
खरं सांग, दोन दिवस पासून काहीतरी असं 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 करते हो आणि मा- माझ्यावर टाकू नको. येस, जेव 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 जेव.
इश्क तेरा तौबा तौबा तौब, इश्क तेरा तौबा तौबाच आहे ना की
तवा नाही, Husn तेरा.
हा Husn tera tauba tuba.
आणि मी ड्रायफ्रुट्स टाकून खीर पण केलंय.
हम्म. अरे वा, बर्थडेला तर काय नाही केला, तर आज
दाल, लोणचं.
<laughs> मस्त आहे.
बघूया. हम्म. पनीरची भाजी तर एकदम भारी आहे. पनीर मटर ऑन स्पेशल ऑकेशन बनवतो आपण.
तर मंडळी, जेवण वगैरे झालेलं आहे आणि हे दोघांना आता एक अ, वेड लागलेली आहे. काय तो गाणं? तोबा तोबा गाणं, गाण्या
मला वेड लागले प्रेमाचे,
मला वेड लावलंय लावलंय लावलंय
तोबा तोबाचा वेड लागलेला आहे डेडूला आणि
मला वेड लावले लावले.
लावलंय मला वेड.
दिवस रात्र प्रणित इथे प्रॅक्टिस करत असते.
पहिल्यांदा आलोय मी,
प्रणित कर
करा करा.
फर्स्ट टाइम.
स्टील स्टील त्याच्यावर काही इम्प्रुव्हमेंट नाही आहे आणि तुम्हाला आता मी लाईव्ह दाखवते याचा practice. Sir, please continue.
Actually task होता उमाला, उमा बोलते मग तोबा तोबावरती गाणं येते करायला आणि आता माझ्यावरती चिपकवले.
अच्छा, तर तू कर आधी आणि मी, तू कर आणि मग मी शिकते.
अनाया करून दाखव,
चल चल अनाया, वन टू थ्री स्टार्ट.
अनाया करून दाखवेल.
Husn tera tauba tuba तोबा तोबा.
अरे हा, मस्त केलं हे.
Dance पेक्षा तर माझा आवाज चांगला वाटतोय ना?
नाही, चांगलं केलं.
आणि आता डॅडू.
आता मी करणार,
पॉकेट मध्ये हात,
डॅडू.
आता मी करणार.
एक फिंगर बाहेर, स्टार्ट.
हसायचं नाही हा.
आ, हुस्न तेरा तोबा तोबा. थांब थांब अनाया. हुस्न तेरा, हुस्न तेरा तो
हा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
हुस्न तेरा तोबा तोबा तोबा
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तोबा.
परत परत.
अखेर मध्ये तो कोली Dance मध्ये आलेला आहे.
हा,
हे काय करते काय तू?
पचास रुपया कट ओवर एक्टिंग के.
<laughs> Anaya, any comments for this? तुला अजून एक संधी देते मी. Okay, one two three start. असं नाही. ये ये Dance Vicky Kaushal सरनी बघितला असेल ना, तर खरंच काय होईल त्याचा माहित नाही.
चला, आता माझी स्टेप बघितली तुम्ही आणि भरपूर हसले असाल तर आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. भरपूर मेहनत आहे, खूप घामाघूम झालोय मी हे. आता मम्मा मम्मा करणार आणि तिला बघा अनाया शिकवतोय.
And shift
shift पीछे.
हा, आता ती घरी शिफ्ट होईल डायरेक्ट माहेरी.
डायरेक्ट बेडरूम मध्ये.
हा,
One one two three four.
Join
तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. हा.
this, join back,
Back. Okay okay.
हा.
एक पैर ऊपर अँड बॅक.
हा हा हा.
हम्म.
One two one two.
अरे, उडीच उडीच नाही मारता येत तिला.
तुला
बघ, नीट बघ.
तर मंडळी, माझ्याशी तर मम्मा नाही शिकली, आता डॅडू शिकवणार आहे, बघूया.
हे बघा, इझी आहे. वन, और ये टू थ्री फोर. हा समजला, बरोबर केला. कर परत.
One, two, three, four, four, four.
One half three four
One, two, three.
हा four
One, two, four.
three one two.
One, two, four कुठून आला?
हा डॅडू शिकला बघ.
सोबत तोबा तोबा तोबा.
मी
हे नाही होत, जा मी नाही.
चल ये परत ये परत ये.
पण खालती जे राहते ती येईल आता.
तोबा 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 तोबा.
Husn tera tauba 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 tauba, Husn tera tauba tauba tauba.
आता तिघ एकत्र करूया.
हुसन तेरा तौबा तौबा तौबा.
लात का मारतेस तू?
मी तर इकडे पोहोचली नाही, तुमचं काय चाललंय?
Husn tera tauba tauba tauba
बघ, माझा पण झालंय बघ.
Husn tera tauba tauba tauba. ਲੈ ਲਿਆ ਕੁੜੀ ਨੇ ਦਿਲ ਸਾਡਾ, ਹਾਲੇ ਥੋੜਾ ਸਾਫ਼ ਜਿਹਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਇਰਾਦਾ। ਪੁੱਤ ਬਣ ਤੇਰਾ ਤੌਬਾ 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 ਤੌਬਾ, ਹੁਸਨ ਤੇਰਾ ਤੌਬਾ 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 ਤੌਬਾ।
वाव, एकदम बरोबर.
Husn tera tauba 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 tauba, Husn tera tauba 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 tauba.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हे बघा घामाघूम झालो, किती मेहनत करावी लागते बघा छोट्याशा रीलसाठी किंवा व्हिडिओसाठी. हा कोणी बेस्ट केला ते नक्की कमेंट करून सांगा, अनायानी, उमानी की प्रणितनी.
तरी मीच बेस्ट केलं आज. Please.
मी आहे ए यू टी.
मला माहिती हा हा मला माहिती आहे तुम्ही माझंच नाव कमेंट करणार, तर thank you so much. तर मध्ये मध्ये आपले असे व्हिडिओ येत राहणार, तर नक्की enjoy करा आणि आपल्या फॅमिली सोबत शेअर करा.
Yes yes
हा आणि जर मसाला आणि लोणचं मागवायची इच्छा असेल तर नक्की दिलेल्या नंबरवरती कॉल करा. Till then take care, bye bye.
yes see you
See you.
Husn tera tauba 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 tauba.
soon. तोबा तोबा तुबा.